श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे सासूचा खोटेपणा. कोकणातलं एक शांत गाव. मातीच्या घराभोवती हिरवीगार झाडं, वाऱ्याने हलणारी पानं आणि अंगणातल्या तुळशीच्या कुंडीवर रोज सकाळी दिव्या दिवा लावायची. दिव्या ही एक तरुण, साधी पण कर्तव्यदक्ष सून. तिचा नवरा शहरात नोकरीसाठी राहत असतो. गावात ती, सासूबाई आणि लहान दीर राहायचे. दिव्या कॉलेजपर्यंत शिकलेली होती, पण लग्नानंतर घर संसारात रमली. ती स्वभावाने शांत, संयमी. प्रत्येक गोष्ट वेळेवर आणि प्रेमानं करणं हाच तिचा ध्यास होता. एका संध्याकाळी अंगणात झोपाळ्यावर बसलेल्या सासूबाईंना अचानक चक्कर आली. दिव्या धावत गेली. पाणी पाजलं, आधार देऊन आत घेतलं. डॉक्टरांना दाखवून आले तर कळालं, सासूबाईंना शुगर आणि ब्लड प्रेशरचा प्रॉब्लेम आहे. डॉक्टरांनी रोज औषधं, योग्य जेवण आणि हलका व्यायाम सांगितला. आता घरातली मोठी जबाबदारी दिव्याच्या खांद्यावर आली. पहाटेपासून रात्रीपर्यंत दिव्या सासूबाईंसाठी सतत धावपळ करायची. सकाळी उठून त्यांना कोमट पाणी द्यायचं, वेळेवर औषध द्यायची, तेल लावून डोक्याला हलकी मालिश करायची. डॉक्टरांनी सांगितलेला डाएट पाळून स्वयंपाक करायचा. सासूबाई व्यायामाला नाखूष असल्या तरी दिव्या त्यांना पटवून चालायला न्यायची. या सगळ्यात दिव्याचा दिवस भरायचा, पण तिच्या चेहऱ्यावर कधी थकव्याची रेष दिसायची नाही. एके दिवशी सासूबाईंच्या बहिणी गावातून आल्या. अंगणात सगळे गप्पा मारत बसले होते. दिव्या आज स्वयंपाकघरात व्यस्त होती. चपाती भाजणं, भाजी करणं, गोडधोड ठेवणं, पाहुण्यांसाठी सगळं प्रेमाने करायची. पण दिव्याला स्वयंपाकात व्यस्त पाहून सासूबाई आपल्या बहिणीला सांगत होत्या, "ही आमची दिव्या, पण काय सांगू तुला, माझी काळजीच घेत नाही बाई. औषध वेळेवर देत नाही, जेवणही माझ्या मनासारखं नसतं. एकटी पडलीये मी घरात." सासूबाईंची बहीण लगेच म्हणाली, "अगं, हे बरोबर नाही बरं का, मी दिव्याशी बोलते." सासूबाईंच्या बहिणीच्या मनात दिव्याविषयी कटुता निर्माण झाली. दिव्या जेवणासाठी बोलवायला आल्यावर सासूबाईंच्या बहीण म्हणाल्या, "दिव्या, तू तुझ्या सासूबाईंची नीट काळजी घे. वय झालंय त्यांचं. तिला काय हवं, काय नको याची पूर्ण काळजी घे. मला वाटतंय तू तिची पूर्ण काळजी घेत नाहीस. बघ तिचा चेहरा किती सुकला आहे." दिव्या डोळे खाली करून गप्प राहिली. तिला वाटलं, मी तर सकाळपासून रात्रीपर्यंत सगळं करते, मग यांना का वाटतंय की मी सासूबाईंची काळजी घेत नाही? दिव्याची गोंधळलेली मनस्थिती असते. त्या रात्री दिव्या झोपलीच नाही. मनात सतत तोच प्रसंग फिरत राहिला. ती म्हणाली, किती मनाने आईची सेवा करतेय मी. खरंच त्यांना माझी सेवा अपुरी वाटतेय. शेवटी दुसऱ्या दिवशी तिने धैर्य एकवटलं आणि सासूबाईंना विचारलं, "आई, मी तुमच्यासाठी औषध, जेवण सगळं करते. तरी मावशीला असं का वाटलं की मी तुमची काळजी घेत नाही? तुम्ही काही बोलल्या होतात का त्यांना, की मी तुमची काळजी घेत नाही?" सासूबाई हसल्या आणि म्हणाल्या, "अगं, मी तसं काहीच म्हटलं नाही. तू गैरसमज करतेस. कदाचित तिलाच तसं वाटलं असेल, आपल्यात भांडण लावायचं असेल." दिव्या पुन्हा गोंधळली. काय खरं, काय खोटं? तिला वाटलं, आई म्हणतेय तर खरं असेल. मावशीनेच कदाचित वाढवून बोललं असेल. अशा रीतीने दिव्याच्या मनात संशयाचं बीज पेरलं गेलं. खरंच मावशी असंच बोलत असतील. दिव्या मात्र आपलं कर्तव्य करत राहिली. तिच्यासाठी आईची सेवा ही देवाची सेवा होती. पण तिच्या मनातला गोंधळ वाढू लागला होता. दिवस पुढे सरकत होते. सासूबाईंची तब्येत काहीशी सुधारत होती. पण औषधं, आहार, व्यायाम या सगळ्यांचा ताण दिव्याच्या अंगावर होता. दिव्या रोज सकाळी 5 वाजता उठायची. अंगणात झाडांना पाणी घालून झाल्यावर सासूबाईंसाठी गरम पाणी तयार करायची. त्यांना उठवून बसवायचं, औषधं द्यायची, हलका व्यायाम करवून घ्यायचा. नंतर स्वयंपाक, दिरासाठी डबा, नवऱ्याचा फोन आणि घरकाम. दिव्याचा दिवस सतत धावपळीत जायचा. पण तिला कधी हे ओझं वाटलं नाही. आईची सेवा म्हणजे माझं कर्तव्य, असं ती स्वतःलाच सांगायची. तरीही मावशीने म्हटलेलं वाक्य तिच्या कानात अजूनही घुमत होतं, "तू सासूची काळजी घेत नाही." मनाच्या एका कोपऱ्यात दिव्याला टोचत राहिलं. एके रात्री जेवण वाढून झाल्यावर दिव्याने धैर्य करून विचारलं, "आई, खरं सांगा, तुम्ही मावशीला असं म्हटलं का की मी तुमची काळजी घेत नाही? मी तर रोज औषध, जेवण, व्यायाम सगळं करते." सासूबाई दिव्याकडे पाहून हसल्या, "अगं बाई, मी असं काही बोललेच नाही. मावशीनेच मुद्दाम तुला असं म्हटलं असेल. लोकांना आपल्यात भांडण लावायला आवडतं." तिच्या मनात गोंधळ दाटला. पण तिने वाद न घालता शांत राहायचं ठरवलं. 2 आठवड्यांनी पुन्हा नातेवाईक आले. यावेळी मावशीची मुलं. दिव्या त्यांच्यासाठी चहा, फराळ करत होती. परत तेच झाले. सासूबाई हळू आवाजात पण अगदी ठामपणे म्हणत होत्या, "दिव्या आहे खरी, पण माझी सेवा करत नाही. औषध वेळेवर देत नाही. मला खूप वेळ उपाशी ठेवते. म्हातारपणी असं वागवलं तर कसं चालेल? ती चांगली सून नाही आहे."
सासू खोटं बोलत होती आणि नातेवाईकांना ते खरं वाटत होतं. सासूचं बोलणं ऐकून नातेवाईकांना खूप राग येतो. ते स्वयंपाकघरात दिव्याकडे जाऊन म्हणतात, "काय दिव्या, खरंच का? मावशी सांगतायत तू त्यांची काळजी घेत नाहीस?" दिव्या हातातली थाळी खाली ठेवून शांतपणे म्हणाली, "मी रोज सकाळपासून रात्रीपर्यंत आईचे सर्व कामं करत असते. औषध वेळेवर देणं, जेवण, व्यायाम सगळं मीच बघते. तरी तुम्हाला का वाटतं मी काळजी घेत नाही?" त्यावर नातेवाईक म्हणाले, "अगं, मावशी स्वतः म्हणतात तर काहीतरी खरं असेल." दिव्या आता धैर्याने बोलली, "मी आधीच आईंना विचारलं होतं. त्यांनीच मला सांगितलं, मी तुझ्याबद्दल काहीच वाईट बोललेले नाही. नातेवाईक खोटं बोलतात. मग आता तुम्हीच ठरवा, खरं कोण बोलतंय?" हे ऐकून सगळे थोडा वेळ गप्प झाले. सगळे दिव्याला घेऊन सासूबाईंकडे आले. सगळे एकत्र आल्यामुळे सासूबाई थोडा वेळ अस्वस्थ बसल्या. मग चेहरा सावरून म्हणाल्या, "अगं, मी मजेत बोललेलं इतकं का मनावर घेतेस ते?" दिव्या गप्प झाली. पण तिच्या मनात ठिणगी पेटली होती. ही मजा आहे? लोकांसमोर माझं नाव खराब करणं, माझ्या श्रमाला नाकारणं, हे मजेतलं बोलणं नाही. हे तर मुद्दाम खोटं पसरवणं आहे. ही दोनदा गोष्ट झाली आहे. त्या रात्री दिव्या झोपायच्या प्रयत्नात होती, पण डोळे मिटेना. तिला वाटलं, आईचं खरं रूप काय आहे? त्या माझ्या डोळ्यांसमोर हसतात, कौतुक करतात, पण लोकांसमोर खोटं बोलतात. ही दुपटी वागणूक मी किती दिवस सहन करणार? तिने तिच्या नवऱ्याला सगळं फोनवर सांगितलं. नवरा म्हणाला, "आई म्हणाली होती ना की ती मजाक करते. तू जास्त मनावर घेऊ नको." तिनंही स्वतःलाच समजावलं, मी वाद घातला तर घरात कलह वाढेल, नवऱ्याला त्रास होईल. म्हणून मी संयम ठेवणार, पण सत्य कायम लपणार नाही. पावसाळा आला होता. घराभोवती हिरवळ पसरली होती. अंगणातल्या आंब्याच्या झाडावर पाऊस ठिपक्यांचा पडदा तयार होत होता. अशा गारव्यात दिव्या सासूबाईंसाठी गरम दूध घेऊन आली. "आई, दूध गरम आहे, औषध घेतल्यावर प्या." सासूबाईंच्या चेहऱ्यावर एक फटकळ हसू उमटलं. "हो गं, ठेव, मी घेते." दिव्या पुन्हा स्वयंपाकघरात गेली. तिला आता रोज जाणवत होतं, आई तिच्यासमोर काहीतरी आणि लोकांसमोर काहीतरी वेगळंच वागतात. त्या आठवड्यात सासूबाईंचे आणखी काही नातेवाईक गावाहून आले. घरात गडबड सुरू झाली. दिव्या सकाळपासूनच स्वयंपाक, चहा, नाश्ता यात गुंतलेली होती. अतिथींना समोरच्या खोलीत बसवलं. दिव्या चहा देऊन नाश्ता करण्यासाठी स्वयंपाकघरात गेली. पण तिने मनात ठरवलं होतं, आज सासूबाईंच्या बोलण्यावर लक्ष ठेवायचं. तिला गेलेलं पाहून सासूबाई परत सुरू झाल्या. खोलीजवळ येऊन दिव्या थांबली होती. तिने ऐकलं. सासूबाई म्हणत होत्या, काय सांगू तुम्हाला, म्हातारपण एवढं जड झालंय. ही दिव्या बघा, माझी काळजीच घेत नाही. औषधं विसरते, जेवण नीट करत नाही. एकटं वाटतं मला खूप. हे ऐकून पाहुण्यांनी लगेच चेहऱ्यावर चिंता आणली. दिव्या लगेच समोर आली. सासूबाई चपापल्या. त्यांना काही समजलं नाही. काय गं दिव्या, सासूबाई म्हणतात तसं खरं आहे का? तू त्यांची सेवा करत नाहीस? दिव्याच्या डोळ्यात पाणी आलं. पण यावेळी ती गप्प बसली नाही. हात जोडून ती शांत आवाजात म्हणाली, काका काकू, मी रोज सकाळी 5ला उठते. आईसाठी औषधं, जेवण, व्यायाम सगळं करून घेते. जर सासूबाई म्हणतायत मी सेवा केलीच नाही, तर मग माझा दिवसभराच्या धावपळीचा काय अर्थ आहे? तुम्ही स्वतःच थोडा वेळ इथे राहा, तुम्हाला दिसेल. मग ती थेट सासूबाईंकडे वळली. आई, मी तुम्हाला आधीही विचारलं होतं. तुम्ही मला सांगितलं की मी तुझ्याबद्दल काही वाईट बोललेलं नाही, लोकच भांडण लावतात. पण आता तुम्ही स्वतः म्हणालात, मी स्वतः ऐकलं. मग सत्य काय आहे? घरात अचानक शांतता पसरली. पाहुणे सासूबाईंकडे बघू लागले. सासूबाई थोडा वेळ थबकल्या. मग चेहऱ्यावर कृत्रिम गंभीरपणा आणला. अगं दिव्या, तू एवढं मनावर का घेतेस? म्हाताऱ्यांना थोडंफार असं बोलण्याची सवय असते. तुला तर माहिती आहे मी तुझ्यावर किती प्रेम करते. दिव्या आतून जळत होती. हे काय प्रेम आहे? लोकांसमोर खोटं बोलायचं, माझं नाव खराब करायचं. पण तिने आवाज स्थिर ठेवला. आई, प्रेम खरं असेल तर खोटं का बोलायचं? लोकांसमोर मी काळजी घेत नाही असं म्हणायचं आणि मला मात्र सांगायचं मी कधी असं काही बोललेले नाही. नातेवाईक भांडण लावतात. हा कोणता न्याय? पाहुण्यांच्या चेहऱ्यावर आता शंका उमटू लागली. कुणी कुजबुजलं, खरंच दिव्या इतकी कामं करतेय असं दिसतं, मग सासू असं का खोटं बोलतेय? दुसऱ्याने जोड दिला, हो, औषध वेळेवर घ्यायला सांगताना आम्ही स्वतः पाहिलं. मग सासूबाई म्हणतात ते खरं की खोटं? सासूबाई आता अस्वस्थ झाल्या. हातातल्या ओढणीचं टोक चुरगळू लागल्या. अहो, मी मजेत बोललेलं, इतकं गंभीर घेऊ नका. नातेवाईकांना राग आला. ते निघून गेले. त्या रात्री दिव्या खिडकीजवळ बसून होती. बाहेर पाऊस जोरात पडत होता. तिच्या मनातून खूप वाईट वाटत होतं. मी एवढं करते, तरी सासूबाई नातेवाईकांशी खोटं का बोलतात? तिच्या मनात दोन विचारांचा संघर्ष सुरू होता. एकीकडे घरात शांतता राखायची इच्छा. दुसरीकडे आपलं नाव सतत खराब होण्याची वेदना. तिने स्वतःशीच ठरवलं, मी उघड भांडण करणार नाही. पण जेव्हा जेव्हा आई खोटं बोलतील, तेव्हा मी सत्य लोकांसमोर शांतपणे सांगणार. संयम ठेवून, पण ठामपणे. काही दिवसांतच गावभर कुजबूज सुरू झाली. दिव्या तर चांगली सून आहे, पण सासू लोकांसमोर वेगळंच सांगतात.
कदाचित सासूबाई जरा जास्त बोलतात. हळूहळू लोकांच्या मनात दिव्याबद्दल सहानुभूती वाढत गेली. सासूबाईंचं बोलणं मात्र संशयास्पद वाटू लागलं. एकदा शेजारच्या बाई भेटायला आल्या. दिव्या स्वयंपाकघरात पोळी भाजत होती. बाहेर पुन्हा तोच सूर. "ही दिव्या मला किती त्रास देते, काळजीच घेत नाही." शेजारीण दिव्याजवळ येऊन म्हणाली, "दिव्या, तुझी सासू परत तुझ्याबद्दल वाईट बोलत आहे. तू काळजी घेत नाही असं बोलत आहे. मी दररोज पाहते, तू किती काळजी घेते, त्यांच्या सर्व गोष्टी त्यांना देते. पण त्या तुझ्याबद्दल सारख्या तक्रार करतात." दिव्या त्यांना म्हणाली, "त्यांचा खोटारडेपणा आपण बाहेर काढू. उद्या संध्याकाळी नातेवाईक येणार आहेत. उद्या तुम्ही दिवसभर आमच्या घरात राहा. आईंना समजू देऊ नका. सर्व गोष्टींचे व्हिडिओ काढा. सासूबाई माझ्याशी किती गोड बोलतात आणि मी नसले की माझ्याबद्दल वाईट बोलतात, तक्रार करतात." शेजारणीने मान डोलावली. "हो दिव्या, मी तयार आहे." खोटेपणाला आता साक्षीदार मिळणार आहे. घरातली हवा आता तणावाने भरलेली होती. बाहेर अंगणात पावसाचे थेंब झाडांच्या पानांवर टपटप पडत होते आणि आत मात्र वेगळंच वादळ उठणार होतं. शेजारणीने ठरवल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी सकाळपासूनच घरात गुपचूप येऊन व्हिडिओ काढायला सुरू केलं. "मी दिवसभर बघेन, मग खरं-खोटं आपोआप समजेल," ती म्हणाली. दिव्याचा रोजचा दिनक्रम. पहाटे 5 वाजता दिव्या उठली. आधी अंगण झाडलं. मग तिने सासूबाईंसाठी कोमट पाणी आणलं. औषधं व्यवस्थित मोजून ठेवली. त्यांना उठवून बसवलं. शेजारणीने हे सगळं शांतपणे बघत होती, व्हिडिओ काढत होती. तिच्या चेहऱ्यावर आश्चर्य उमटत होतं. "ही तर खूप काळजी घेतेय," ती मनात म्हणाली. सकाळभर दिव्या धावत सुटली. चहा, नाश्ता, दिरासाठी डबा, नवऱ्याशी फोनवर बोलून सासूबाईंचा अहवाल देणं आणि पुन्हा स्वयंपाक. तिने सर्व व्हिडिओ काढले. सासू दिव्यासोबत खूप प्रेमाने बोलत होती. "तू नसतीस तर माझी काळजी कोणी घेतली असती?" दुपारी नातेवाईक आले. घरात गडबड वाढली. दिव्या स्वयंपाकघरात होती. सासूची खोटे बोलण्याची सवय काही जात नव्हती. बाहेर सासूबाई बोलायला सुरुवात केली. "काय सांगू तुम्हाला, म्हातारपणी खूप त्रास होतो. दिव्या माझी काही काळजी घेत नाही. औषधं विसरते, जेवणही वेळेवर देत नाही. मी तर उपाशी राहते कधी कधी." नातेवाईकांच्या चेहऱ्यावर गंभीरता आली. तेवढ्यात शेजारणीने ठाम आवाजात म्हणाली, "थांबा जरा. मी सकाळपासून इथे आहे. दिव्या किती धडपड करतेय. औषधं वेळेवर दिली, जेवण ठेवलं, व्यायाम करवून घेतला. हे सगळं मी स्वतः पाहिलं आणि व्हिडिओसुद्धा काढले. मग तुम्ही असं खोटं का बोलता?" सासूबाई थोडा वेळ थबकल्या. त्यांनी व्हिडिओ पाहिले.
सगळ्यांना समजलं की सासू खोटं बोलत आहे. मी तर मजेत बोललेलं, तुम्ही इतकं मनावर घेऊ नका," त्यांनी चेहरा वाकवून म्हटलं. पण यावेळी नातेवाईक गप्प राहिले नाहीत. "मजेत असं कोणी बोलतं का? लोकांसमोर सुनेची बदनामी करणं ही मजा नाही. दिव्या तर तुझ्यासाठी जीवाचं रान करतेय." दिव्या आतून बाहेर आली. तिचा आवाज शांत पण ठाम होता. "आई, मी तुमच्यावर राग धरत नाही. पण मला एवढंच विचारायचं आहे. मी रोज एवढं करतेय, तरी तुम्ही का सगळ्यांसमोर म्हणता की मी तुमची काळजी घेत नाही? मला माझं नाव खराब करणं सहन होत नाही." घरभर शांतता पसरली. कुणीच काही बोलत नाही. सासूबाईंचे डोळे चुकचुकायला लागले. काकांनी कठोर आवाजात म्हटलं, "आता खरं बोला. दिव्या तुझी सेवा करत नाही असं खरंच आहे का? की तू मुद्दाम खोटं बोलतेस?" सासूबाईंचा चेहरा लाल झाला. हात थरथर कापू लागले. शेवटी त्यांनी कबूल केलं, "हो, मीच खोटं बोलले. मला असं वाटलं लोकांना दाखवावं की मी खूप त्रास सहन करतेय, म्हणजे मला सहानुभूती मिळेल." हे ऐकताच नातेवाईकांनी आवाज चढवला, "काय? एवढं खोटं? दिव्याचा अपमान करून स्वतःचं दुःख मोठं दाखवायचं? हा तर मोठा पाप आहे." दिव्या मात्र शांत उभी होती. तिच्या डोळ्यांत पाणी होतं, पण ओठांवर हसू. "मला काही सिद्ध करायचं नव्हतं. सत्य आपोआप बाहेर आलं. मला फक्त एवढंच हवं होतं की आईंनी मला समजून घ्यावं." सासूबाईंच्या डोळ्यांतून पाणी आलं. "दिव्या, मी चुकी केली, तुझा अपमान केला. पण तू संयमाने सहन केलंस. मला माफ कर." नातेवाईकांनीही दिव्याचं कौतुक केलं. "दिव्या, तुझ्यासारखी सून मिळणं हे भाग्य आहे. एवढा संयम आणि सेवा फार थोड्यांमध्ये असते." हा किस्सा गावभर पसरला. "दिव्या तर खरी सेवाभावी सून आहे. सासूबाई खोटं बोलून स्वतःचीच नाचक्की करून घेतली." लोक आता दिव्याचं नाव घेऊन तिचं कौतुक करायला लागले. सासूचा खोटेपणा अखेर उघडकीस आला होता. दिव्याचा संयम आणि सत्याच्या मार्गाने वागण्याची ताकद सर्वांनी अनुभवली. गोष्टीचा शेवट दोन गोष्टी शिकवून गेला. एक, खोटं कितीही पसरवलं तरी सत्य कधीच झाकलं जात नाही. दोन, संयम ही खरी ताकद आहे. दिव्याचा संयम आणि सेवाभाव. अखेर सासूबाईंचा खोटेपणा हरवून गेला आणि घरात पुन्हा शांतता, प्रेम आणि परस्परांचा सन्मान परत आला. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.